श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर सोळा. योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान केशव पुरुषोत्तमः. या श्लोकाचा अर्थ, योग म्हणजे ज्याचे ज्ञान अगर अनुभूती योग मार्गाने होऊ शकते तो विष्णू. आपापल्या व्यापार क्षेत्रातून इंद्रिये आवरून घेऊन योग साधक जेव्हा आपले मन स्थिर करतो तेव्हा त्याची जाणीव एका उच्च पातळीवर उचलली जाते व त्याला सत्याची प्रचिती येते, म्हणजेच योग साध्य होतो. प्रशांत मन व बुद्धीची साम्यावस्था झाली असता योग स्थिती प्राप्त होते. योगामधून त्याचे ज्ञान होते म्हणून त्याला योग असे म्हटले आहे. योग विदान नेता म्हणजे योग जाणणाऱ्या सर्व व्यक्तींना म्हणजे योगविंत त्यांच्या सर्व कर्मामध्ये जो मार्गदर्शन करतो तो. सिद्धावस्थेत प्राप्त झालेल्या सर्व मनुष्यांचे एकच ध्येय असते, ते म्हणजे पूर्ण परब्रह्म परमात्मा. आपल्यासारख्या सामान्य माणसांची सर्व कर्मे अहंकार व स्वार्थ प्रेरित असतात, तर साक्षात्कारी व्यक्तींच्या हृदयातील परमेश्वरच त्यांच्या सर्व कृतींना प्रेरणा देत असतो. ह्या अनुभव स्तरालाच महाविष्णू असे म्हटले आहे. जे अनन्य भावाने सतत भगवंतांचे चिंतन करतात त्याच्या सर्व व्यवहारिक दैनंदिन गरजा व पारमार्थिक साधना दोन्हीही भगवंत पूर्ण करतो. प्रधान पुरुषेश्वरः, जो प्रधान व पुरुष या दोन्हींचा स्वामी आहे तो श्री विष्णू. प्रधान या शब्दाचा अर्थ आहे माया, जी या संपूर्ण विश्वाचे कारण आहे. पुरुष शब्दाने आपल्यातील आत्म्याचा निर्देश केला आहे, तोच जीव होय व ईश्वर म्हणजे स्वामी. तो माया व पुरुष या दोन्हींचा स्वामी आहे. त्यांच्याचमुळे माया व जीव यांना अस्तित्व आहे व ते कार्यरत आहेत. माया, जीव व त्याचा स्वामी ह्या तिन्हीतूनही जे परमतत्व व्यक्त होते ते म्हणजेच श्री विष्णू. नारसिंह वपु, ज्याची आकृती अर्धमानव व अर्धसिंह अशा स्वरूपाची आहे तो श्री विष्णू. श्री विष्णूने आपल्या चौथ्या अवतारामध्ये अशी आकृती धारण केली. नास्तिक व उन्मत्त झालेल्या हिरण्यकश्यपूचा नाश करून भक्त प्रल्हादावर त्याने कृपा केली. श्रीमान, जो नित्य श्रीसहित आहे तो. श्री म्हणजे माता लक्ष्मी.
पुराण वचनांप्रमाणे माता लक्ष्मी ही सर्व गुण व सर्व शक्तींचे प्रतीक आहे. सर्व शक्तिमान परमेश्वरामधील व्यक्त दशेस येणारी शक्ती म्हणजेच श्री लक्ष्मी माता. ही शक्ती त्याचे जवळ सतत असते, म्हणून त्याला श्रीमान असे संबोधिले आहे. केशव, ज्याचे केश सौंदर्ययुक्त आणि व म्हणजे प्रशंसनीय आहेत तो आपल्याला परिचित असलेल्या श्रीकृष्ण म्हणजेच श्री विष्णू होय. याचा दुसरा अर्थ म्हणजे कंसाने पाठवलेल्या केशी राक्षसाचा वध करणारा तो बालकृष्ण, अशा तऱ्हेचे विवेचन विष्णू पुराणात आले आहे. पुरुषोत्तमः. जीव कल्पनेचे आपण जेव्हा विवरण करू लागतो तेव्हा आपल्याला दिसते की नाशवंत प्रकृती व अविनाशी आत्मा ह्या दोहोंनी मिळून जे व्यक्तित्व विकसित होते त्यालाच जीव असे म्हटले जाते. पाण्याच्या पृष्ठभागावर नर्तन करताना दिसणारी चंद्राची आकृती म्हणजे आकाशातील चंद्राचे प्रतिबिंब असते. ज्याप्रमाणे चंद्र हा पाण्याचा पृष्ठभाग व प्रतिबिंब यांपासून पूर्णतः वेगळा आहे, त्याचप्रमाणे परमात्मा हा शुद्धावस्थेत नाशवंत प्रकृती व अविनाशी आत्मा म्हणजे जीवात्मा ह्या दोहींपासून भिन्न असतो. म्हणूनच ते परात्पर सत्य पुरुषोत्तम या नावाने संबोधिले आहे. रामकृष्ण हरी.